हे बघा मैत्रिणींनो, मी आले विरांशकडे आणि आता आली विरांशी मावशी.
मम नाही.
हे बघा मावशी आली विरांशी. विरांश ना इतका आगाव झालाय ना. हा अभ्यास करतो तो.
दे.
तो अभ्यास कसे करतो दाखव. हा अभ्यास कसे, असं फेकायचं नाही, अभ्यास खाली बसून करा.
ही हत्तू.
आमचा विरांश अभ्यास करतो माहिती का इतका. आमचा विरांश अजून ना, आज आमचा विरांश बर्थडे आहे ना, मग बर्थडे आहे म्हटल्यानंतर अभ्यास करणार आहे तो.
वाव.
आता स्कूलमध्ये जाईल तो.
बघते मग.
हो, एक वर्षाचंच बाळ आमचं आहे ना, ते स्कूलमध्ये जाणार आहे. 13 महिन्याचं बाळ. अभ्यास करा, कशी करायचे अभ्यास. हां ए हां, एलिफंट, एलिफंटचे डोळे, आईज कुठे आहेत? हां, eyes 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 कुठे?
अरे इथे नाही, इथे.
एलिफंटचं आईज. आणि इयर्स, इयर्स कुठे आहेत? एलिफंटचे इयर्स कुठे आहेत? Ears, ears, ears. Elephant, एलिफंटचे सोंड कुठे?
मार त्याला, मारून टाक.
आगाव नुसता दिवसभर अभ्यास करतो आमचा विरांश. हो विरांश, तू दिवसभर अभ्यास करतो की नाही? अभ्यास कसे करतो दिवसभर? अगो बाई, अभ्यास करतो विरांश.
आता आता आलं, आता घाबरला.
अरे कानू,
अरे कुठं जावं कळेना त्याला, इकडे का इकडे.
अरे ए ते काकाला एवढं ए बस ना, ये ना.
बस तो काय ना काय, बस रे प्रतीक. अरे त्याला सवय कशी लागेल?
अरे ये प्रतीक मग. ए म्हणू, तुला का तुला माणसाची सवय नाही कर.
ए असं करतात का?
ए ए एक गोड्या, एक गोद्या.
ए
हा काय म्हणे?
गार होतंय.
एक मिनिट का बाई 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 बाई.
आय हा हा करतो, हा तोंडाने वाफा देतो.
हाय तिथं. तू दाखव तुझा पराक्रम दाखव सोनू.
बघ आवडतं का आता मी आणले तुला.
हा
काय खरंच नको,
काय नाही, कुर्तीच आहेत, दोन आहेत बघ.
असू दे, तू घाल,
तू पण बघ प्रतीक,
अगं आता तुला
मी घालते मी.
साईज वगैरे.
बर्थडे साठी आणले आज मुद्दामून, म्हणजे तुला उद्या ते स्टिच करता येईल आणि घालता येईल.
बर्थडे बर्थडे. ए सोना, कोणाचा बर्थडे?
ए, असं काही नाही, आणलं मी केलं
स्टिच करायचं.
स्टिच नाही येते, पण तुझ्या मापाने नाही
नसतं ते.
अरे ते एक माल असतो रे द्यायचा ते याच्यामुळे.
बसणार. बघ ना, दाखव ना आईला. मी आताच आणले.
दाखव काढून.
ये.
मी उद्या देणार होते, पण तू आज आता आलीच आहे तर मग देऊन टाकलं.
तुला पण एल साईज येते ना प्रतीक? एल.
हा.
कॉलरवाला एल आहे.
माऊला साईला आवडतं का बघ रे माऊला. उलट उलट.
ए बरोबर आहे की.
अरे मी असं तिला दाखव.
हां.
ही कुर्ती आहे.
हो मला येईल ना?
हो.
एम एल आपलं एम वाटतंय.
हे नाही, येईल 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 येईल.
आई म्हणली एम तिला बसत.
हा, जर नसेल आला तर साईज वर.
मला काय बसतं काय माहिती.
मला माहिती आहे ना.
छान आहे.
टिप मारून घेता येईल. आवडलं नाहीतर
मला
छान आहे.
रिटर्न करता येईल.
नाही नाही, छान आहे कलर.
येलो येलो छान आहे.
दुसरा साधा आहे असं म्हणजे
छान आहे आपण.
हां छान आहे,
घरी वापरायला.
तुला ह्याला घालता येईल.
हा, साधं नाही, छान आहे, मस्त आहे.
छान आहे उलट ह्या. तर प्राजक्त वन पीस सारखं घातलं तरी चालतं याला.
दोन्ही छान आहे, सोबत आहे. नाही ग, कट आहे ग.
हे तुझा फोन आहे का?
एक कट आहे मागून बघ ना, त्याला बांधायचं आहे. कुठे कट आहे?
कट आहे का आईचं?
पुढे कट आहे ग.
हा.
मग ते पुढे म्हणजे खाली येणार आहे तो कट.
मागं तर.
तू काय तू कुर्तीवर पण.
मैत्रिणी मी आता घरी आलेली आहे. विरांशकडे गेली होती मगाशी, तिथं आली तिथं माझी छोटी मुलगी आली होती, जावई आणि छोटी मुलगी आली होती. आणि जावळाला छोट्या मुलीच्या मिस्टरांनी जावळ काढलं होतं आणि छोट्या मुलीच्या मांडीवर बसला होता विरांश. तर काहीतरी द्यायचं होतं, म्हणजे मामा म्हणून त्यांनी काढलं होतं जावळ, तर द्यायचं होतं त्याला, आहेर द्यायचं असतं म्हणे की काही तुम्ही शर्ट पॅन्ट पीस द्या नाही तर काही द्या. तर ती म्हणली शर्ट पॅन्ट पीस, माझी मोठी मुलगी म्हणली शर्ट पॅन्ट पीसपेक्षा मी त्याला टी शर्ट आणते. त्याच्यामुळे ते आज दोघं पण टी शर्ट आणायला गेले होते. आणि छोटीला पण तिचा बड्डे आहे 5 तारखेला परवा दिवशी, तर तिला पण मग तो ड्रेस आणला, तर तो ड्रेस दिला. <laughs> अशा प्रकारे सगळा मगाशी त्यासाठीच दोघं बाहेर गेले होते, माझी मुलगी आणि जावई आणण्यासाठीच, त्या आहेर आणण्यासाठीच गेले होते. आणि मग ते अशा प्रकारे ते दोघांना दिले. ते आल्यामुळे म्हणे आलेच आणायचं आहे, तर दोघांना आत्ताच येते. तिचा बड्डे जरी परवा दिवशी 5 तारखेला जरी असला तरी ती त्या दिवशी तो ड्रेस घालेल आणि आलेच आहे तर देऊन टाकते, म्हणून ती तो ड्रेस पण दिला. आणि ह्याला प्रतीकला जावईला तो टी शर्ट पण दिला अशा. आणि मग मी ती गेली, माझी छोटी मुलगी घरी गेली आणि मग आत्ता मी इकडे आली, आता बसली निवांत. अशा प्रकारे आजचं आमचं मज्जा मज्जा चालू होती, तिकडे नुसता गोंधळ चालला होता. मी आता बसली आहे ह्यांची मिस्टरांची वाट बघत. ते म्हणाले आता निघालो आहे मी. म्हटलं पावसात तुम्ही भिजत येताल, पाऊस सारखं जाता येतो, सारखं चालूच आहे पावसाचं, तुम्ही भिजतच येताल म्हटलं, नाही तर आहेच आहे पाऊस. तर आत्ता मी आता 4 वाजत आलेले आहेत, आता हे येतीलच. आता इथंच थांबवते हा ब्लॉग्स. आता भेटूया नवीन अशाच ब्लॉग्समध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.